मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भुसावळ शहरामध्ये पहिल्यांदा इतिहास या ठिकाणी घडलेला आहे की पहिल्यांदा भुसावळ शहरामध्ये कॅबिनेट मंत्री आपले माननीय नामदार संजय सावकारे यांचं आगमन होत आहे. आगमन सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी होत आहेत. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जुडलेले आहेत. काय आहेत आज आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. भाऊ, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम तर आम्ही भुसावळवासियांना एक आनंदाचा दिवस आहे. भुसावळ शहरामध्ये गेल्या 70 वर्षामध्ये पहिल्यांदा संजूभाऊ सावकारे यांच्या माध्यमातून कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे आणि त्यांना एक चांगल्या दर्जाचं खातं त्यांना मिळालं वस्त्रोद्योग. त्यामुळे भुसावळ शहरामध्ये चांगले टेक्स्टाईल पार्क असेल, चांगले उद्योग विकास असतील, संजूभाऊ नक्कीच करतील. कारण संजूभाऊ एक शिकलेले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांना सगळं नॉलेज आहे आणि त्यांना सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालण्याची स्वभाव आहे. त्यामुळे नक्की भुसावळ शहराचा तर विकास होईल होईल, जिल्ह्याचा होईल, येत्या महाराष्ट्रात सुद्धा संजूभाऊची छबी ही मोठ्या प्रमाणात चांगली राहील.
दादा, सर्वप्रथम MH19 news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पहिल्यांदा भुसावळ शहरामध्ये येत्या 70 वर्षामध्ये भाऊंना कॅबिनेट मंत्री मिळालेला आहे, काय सांगाल?
भुसावळ शहराला हे जे बहुमान मिळालं आहे त्याचा आनंद पूर्ण शहराला आहे. जेव्हापासून भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून भुसावळला पहिल्यांदा मंत्रिपदी संजू भाऊंनाच मिळालं होतं आणि कॅबिनेट मंत्रिपदी त्यांनाच मिळालं. 4 टर्म ते आमदार निवडून आले, त्यांच्या माध्यमातून या तालुक्याला, जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला खूप आशा आहे आणि त्या आशा पूर्ण करण्याचा प्रयत्न आदरणीय संजू भाऊंच्या माध्यमातून होईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आज आपल्यासोबत अग्रवाल साहेब आहेत. MH19 news मध्ये आपलं स्वागत आहे साहेब, काय सांगाल?
आज संजय भाऊला कॅबिनेट मंत्रीपद मिळाला आहे. आज भुसावळ शहरमध्ये खूप उत्साह आहे आणि कॅबिनेट मंत्री जळगाव संजू भाऊ म्हणजे खूप विकास केलेला आहे आणि आता पुढे विकास करतील असं भुसावळकरांची अपेक्षा आहे. आणि भुसावळला जिल्हा जिल्हा बनवायसाठी खूप प्रयत्न करतील आणि जिल्हा बनवतील ही आमची अपेक्षा आहे.
दादा आपल्या सोबत आहेत. दादा, भुसावळ शहरामध्ये प्रथमतः कॅबिनेट मंत्रीपद आलेले आहेत, काय सांगाल?
संजू भाऊला हेच शुभेच्छा देतो कॅबिनेट मंत्रीच्या.
आज आपल्यासोबत संजू भाऊ फालक आपल्यासोबत जुळलेले आहेत. भाऊ, सर्वप्रथम MH19 news मध्ये आपलं स्वागत आहे. भुसावळमध्ये 70 वर्षामध्ये पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री पद मिळालेले आहेत, काय सांगाल?
भुसावळकरांसाठी हा उत्साहाचा दिवस आहे आणि संजय भाऊ सावकारे यांना कॅबिनेट मंत्री पद मिळाल्यामुळे इथे सर्व स्वागतासाठी लोक जमलेले आहे आणि मंत्री साहेबांचं आम्ही बहुमान मतदारसंघाचा असा अभिमान आम्हाला वाटत आहे, म्हणून आम्ही संजय भाऊ सावकारे यांचं स्वागतासाठी इथे उभे आहे.
उमेश नेमाडे आपल्यासोबत जुडलेले आहेत. दादा, सर्वप्रथम MH 19 न्यूजमध्ये स्वागत आहे आपलं. भुसावळ शहरामध्ये येत्या 70 वर्षामध्ये पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रीपद आलेलं आहे, काय सांगाल?
भुसावळ प्रत्येक गोष्टी ही पहिल्यांदा राजकारणामध्ये संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून इतिहासात्मक या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे कॅबिनेट मंत्रिपद मिळून या भुसावळचा अभिमान आणि भुसावळ यशशिखराकडे वाटचाल करताना आम्हाला या ठिकाणी दिसतंय. पुढील पिढी ही फार नशीबवान आहे की त्यांना एक चांगला भुसावळ त्यांना पाहायला मिळणार आहे. संजय भाऊंच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन.
दादा आपल्यासोबत जोडलेले आहेत. दादा, संजू भाऊ सावकारे यांचं आगमन भुसावळ शहरामध्ये होत आहे, कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे, काय सांगा?
आज प्रथमच भुसावळ शहराला या इतक्या वर्षांमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळालेला आहे आणि सगळे भुसावळकर या ठिकाणी उत्सुक आहे की मंत्री महोदयांचं स्वागत या नगरीमध्ये व्हावं आणि सर्व भुसावळकरांना विश्वास आहे, सर्व जाती धर्मांना विश्वास आहे की आता नक्कीच भुसावळांचा चेहरा मोहरा पलटणार आहे आणि भुसावळाचा चेहरा मोहराच नाही तर या महाराष्ट्रात माननीय संजय भाऊ सावकारे यांच्याकडे विजन असल्याने पूर्ण त्यांचा ठसा, त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा पूर्ण महाराष्ट्रात उमटणार आहे आणि आम्हाला सर्वांना या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे.
तर मित्रांनो, आपण बघू शकतात की कार्यकर्त्यांचे अतिशय उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. पिंटू ठाकूर आपल्यासोबत जुळलेले आहेत, बियाणी आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी विचारणार आहोत. दादा, सर्वप्रथम MH 19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 70 वर्षामध्ये संजू भावांना म्हणजे भुसावळमध्ये पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रीपद आलेलं आहे, काय सांगाल?
पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा. मागच्या वेळेस पण संजीव सावकार हे मंत्री होते, पहिले राज्यमंत्री, नंतर कॅबिनेट मंत्री झाले, पालकमंत्री झाले. आज दुसऱ्यांदा भुसावळ शहराला भाऊच्या रूपाने परत कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या सर्वांना एक अभिमान, एक कौतुकास्पद गोष्ट आहे भाऊबद्दल. तरी आम्ही सर्व भुसावळवासी आणि सर्व कार्यकर्ते पक्षाचं आणि भाऊंचं खूप स्वागत करतो.
दादा, सर्वप्रथम MH 19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे, काय सांगाल आजच्या दिवसाबद्दल?
आजचा फार आनंदाचा क्षण आहे भुसावळ शहरासाठी, जळगाव जिल्ह्यासाठी. आज आमच्या भुसावळ शहराला आमदार कॅबिनेट हे पहिल्यांदाच लाभलं आहे, राज्यमंत्री पहिल्यांदा लाभला होता आणि आपले संजू भाऊंचं जे कार्य बघून आज त्यांना त्यांची पावती मिळाली आहे. मी सगळ्या जनतेचा आभार मानेन की त्यांनी संजू भाऊला भरघोस मतांनी निवडून दिलं आणि त्यांच्या लीडमुळे, जनतेच्या आशीर्वादामुळे त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. मी खरोखर त्यांचा आभार मानेल आणि आमचं जे स्वप्न होता ते पूर्ण झालेलं आहे.
आपण बघू शकतात की कार्यकर्त्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी सर्व पक्षाचे, महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी भेट घेतलेली आहे, त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. भुसावळ शहरामध्ये पहिल्यांदा येत्या 70 वर्षामध्ये प्रथमतः कॅबिनेट मंत्री मत मिळालेले आहे. त्याच्यामध्ये नक्कीच कार्यकर्त्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. संजय सावकारांची सर्वजण या ठिकाणी वाट बघत आहेत. आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहेत संजय सावकारांची आपण या ठिकाणी भेट घेण्यासाठी. तर आपण MH 19 news सोबत जोडलेला बघत राहा MH 19 news. Bureau chief जय सय्यद सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.